नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील शिवा ही मालिका सध्या सर्व प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेताना दिसत आहे. मालिकेतील शिवा आणि आशूची जोडी ही प्रेक्षकांच्या पसंतीस पडत आहे. दरम्यान या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, या मालिकेतील शिवा ही भूमिका साकारणारी अभिनेत्री पूर्वा कौशिक हिने नुकताच तिची प्रकृती प्रचंड बिघडल्याचं सांगितलं आहे. या मालिकेमध्ये नुकताच एक सीन दाखवण्यात आला होता, ज्यामध्ये शिवा ही सिलेंडर उचलताना दिसत आहे आणि हा सीन शूट करत असताना तिची प्रकृती प्रचंड खालावली होती. शिवा म्हणजेच अभिनेत्री पूर्वा कौशिक म्हणाली, ज्या दिवशी हे शूटिंग झालं त्याच्या 3 दिवस आधी माझी तब्येत प्रचंड बिघडली होती. मात्र त्याआधीच माझ्या कानावर आलं होतं की सिलेंडर उचलायचा एक सीन आहे. दिग्दर्शक सर आणि मी एकदम जोशात होतो की सिलेंडर उचलायचं आहे. पण जेव्हा मी आजारी पडले तेव्हा वाटलं की हे मला जमेल का, कारण मला खूपच अशक्तपणा आला होता. मात्र मला सरांनी प्रोत्साहन दिला की डोक्याने आणि मनाने शांत राहा, सगळं बरोबर होईल. हे सगळं होत असताना दुसरीकडे मला कळलं की सिलेंडर मिळू शकलेला नाहीये. अर्धा भरलेला सिलेंडर होता, त्यामुळे मी थोडी घाबरले. पण दिग्दर्शक सर आणि पूर्ण टीमने माझी खूपच मदत केली, माझी काळजी घेतली त्यांनी, त्यामुळे हे सर्व घडून आलं, असं अभिनेत्री पूर्वा कौशिक म्हणाली. त्यामुळे पूर्वाने आजारपणातही इतका कठीण सीन शूट केल्याने अनेकांनी तिचं कौतुक केलं आहे. तर तुम्ही शिवा ही मालिका पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.